नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, Beed लोकसभा मतदारसंघाची निवडणूक सुरू झालेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय सरचिटणीस पंकजाताई मुंडे या महायुतीच्या त्या ठिकाणी उमेदवार आहेत, तर महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बजरंग बाप्पा सोनवणे हे त्या ठिकाणी निवडणूक लढतायत. अशा वेळी Beed जिल्ह्यामध्ये जातीय समीकरण आहेत. Manoj Jarange पाटील यांनी मराठा आरक्षणाचा लढा जो सुरू केलेला आहे तो याच Beed जिल्ह्याच्या बांधावर असलेल्या जालना जिल्ह्यामधून केलेला आहे. जरांगे पाटील हे Beed जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत आणि अशा स्थितीमध्ये जरांगे पाटील इफेक्ट हा जो मराठवाड्यामध्ये जाणवतोय, दिसतोय, जो परिणाम महाराष्ट्रामध्ये आहे त्यापेक्षा जास्त मराठवाड्यात आणि त्यातल्या त्यात जालना असेल, संभाजीनगर असेल, Beed जिल्हा असेल, हिंगोली आणि धाराशिव, लातूर या मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त परिणाम होतोय. Beed जिल्ह्यामध्ये जरांगे पाटील यांचा इफेक्ट मोठा आहे आणि त्यामुळं पंकजाताई मुंडे आणि बजरंग बाप्पा सोनवणे ह्या दोघांमध्येच खरी फाईट होणार आहे. वंचित बहुजन आघाडीनं त्या ठिकाणी अशोकराव हिंगे यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे, परंतु अशा स्थितीमध्ये विनायकराव मेटे यांच्या पत्नी असलेल्या ज्योतिताई मेटे यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची होती, कारण शिवसंग्राम पक्षाच्या त्या प्रमुख आहेत, नेत्या आहेत आणि शिवसंग्राम पक्ष हा विनायकराव मेटे यांचा आहे. ज्योतिताई मेटे या शिवसंग्रामच्या वतीनं Beed जिल्ह्यामध्ये निवडणूक लढू इच्छित होत्या. महायुतीमध्ये त्यांचा पक्ष सहभागी आहे, परंतु महायुतीने त्यांना कुठलीही विचारणा केली नाही. महायुतीने त्यांना सन्मानजनक त्या ठिकाणी कुठली उमेदवारी दिलेली नाही. अशा वेळेला मी Beed जिल्ह्यातून लढेल ही भूमिका त्यांनी स्पष्ट केली होती. आपल्या नोकरीचा शासकीय नोकरीचा राजीनामा सुद्धा ज्योतिताई मेटे यांनी दिला आणि मी निवडणूक रिंगणामध्ये उतरते असं त्यांनी सांगितलं होतं. भारतीय जनता पार्टी एक मित्र पक्ष म्हणून त्यांचा विचार करेल अशी त्यांना अपेक्षा होती, शिवसंग्रामलाही अपेक्षा होती, परंतु भारतीय जनता पार्टीनं महायुतीनं त्यांचा विचार केलेला नाही. परिणामी ज्योतिताई मेटे यांनी महाविकास आघाडीकडून लढावं असा दबाव समाजाच्या वतीनं त्यांच्यावर आला, कार्यकर्त्यांकडून आला आणि म्हणून त्यांनी शरदचंद्र पवार यांची भेट घेतली. शरद पवार यांची भेट घेतल्यानंतर दोघांमध्ये चर्चाही झाली, उमेदवाराची चाचपणीही झाली, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे ज्योतिताई मेटे यांना त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसकडून म्हणजेच महाविकास आघाडीकडून उमेदवारी देण्यात आली नाही आणि बजरंग सोनवणे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. बजरंग सोनवणे यापूर्वी सुद्धा लोकसभेची निवडणूक Beed जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढलेले आहेत. प्रीतमताई मुंडे भारतीय जनता पार्टीच्या त्यावेळेस उमेदवार होत्या, ज्या पंकजाताई मुंडे यांच्या भगिनी आहेत. या दोघांमध्ये ज्यावेळेस लढाई झाली, निवडणूक झाली, त्यावेळेस बजरंग बाप्पा सोनवणे यांनी 5,09,000 मतं त्या ठिकाणी घेतली होती आणि जवळपास 1.5 लाखाच्या मताने त्यांचा पराभव झाला होता. आता ते पुन्हा निवडणुकीला सामोरं जात आहेत, परंतु त्यांच्यासमोर उमेदवार प्रीतमताई मुंडे नसून पंकजाताई मुंडे या आहेत. आणि मित्रांनो, अशा वेळेला Beed जिल्ह्यामध्ये जातीय समीकरण, जातीय जो काही रंग असतो तो Beed जिल्ह्याच्या निवडणुकीमध्ये नेहमीच निर्माण होतो, निर्माण केला जातो. आताही तशाच पद्धतीने निर्माण केला जातोय, फक्त परिणाम जरा वेगळा दिसतोय, कारण आता मराठा आरक्षणाचा इफेक्ट, जरांगे पाटलांचा इफेक्ट हा मराठा समाजामध्ये मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतोय. समाज एकवटलेला आहे, तो कोणत्या दिशेला कोणत्या बाजूला राहील त्याच पद्धतीने Beed जिल्ह्याचा निकाल राहील अशी स्थिती महाराष्ट्रामध्ये चर्चेला केल्यानंतर, Beed जिल्ह्यात चर्चा केल्यानंतर लक्षात येत आहे. ज्योतिताई मेटे यांना ज्यावेळेस शरद पवार यांनी उमेदवारी त्या ठिकाणी तांत्रिकदृष्ट्या नाकारली त्यावेळेस ज्योतिताई मेटे ह्या अपक्ष लढतील अशी भूमिका होती आणि ज्योतिताईंनी अपक्ष लढावं असा दबाव त्यांच्यावरती त्यांच्या कार्यकर्त्यांचा असेल किंवा काही मित्र पक्षांच्या पदाधिकाऱ्यांचा असेल किंवा भारतीय जनता पार्टीच्या सुद्धा काही नेत्यांचा असेल असं चित्र या ठिकाणी होतं आणि म्हणून ज्योतिताई मेटे लवकर आपली भूमिका स्पष्ट करत नव्हत्या. परंतु त्यांनी आज पत्रकार परिषद घेतलेली आणि पत्रकार परिषदेमध्ये स्पष्टपणे त्यांनी सांगितलंय की मी या लोकसभेच्या निवडणुकीमधून माघार घेते, मी या लोकसभेच्या निवडणुकीत उमेदवार नाही. मित्रांनो, याच ठिकाणी भारतीय जनता पार्टीला मोठा धक्का बसलेला आहे. मी आवर्जून सांगतोय, कारण तुम्ही म्हणाल किंवा शिवसंग्राम जर महायुतीसोबत होती आणि त्यांनी जर उमेदवारी मागे घेतली असेल तर त्याचा फायदा निश्चितपणे महायुतीला होईल, पंकजाताई मुंडे यांना होईल. परंतु आता ते चित्र नाहीये, कारण शिवसंग्रामच्या त्या नेत्या आहेत, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी विनायकराव मेटे यांनी लढा दिलेला आहे आणि त्यामुळे त्या ज्यावेळेस Beed जिल्ह्यात उमेदवार होणार होत्या त्यावेळी जरांगे पाटलांचा इफेक्ट आणि मराठा समाजाचा पाठिंबा हा त्यांच्या पाठीमागं उभा राहिला असता, ही वस्तुस्थिती होती. परंतु त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळं बजरंग बाप्पा सोनवणे यांच्याकडं जनतेचा कौल हा त्या ठिकाणी जाताना दिसतोय. पंकजाताई मुंडे तर मातब्बर नेते आहेत, त्यांच्यासोबत मराठा समाजांच्या प्रस्थापित मराठा नेत्यांची फौज उभा आहे. प्रत्येक मतदारसंघात आमदार असतील, माजी आमदार असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा जिल्हा अध्यक्ष सगळ्या पक्षाचे असतील, हे सगळे मराठा समाजाचे पंकजाताईंच्या सोबत आहे. परंतु गरजवंत मराठा जो म्हणतो, जो आरक्षण लढ्यामध्ये रस्त्यावर उतरलेला जो मराठा बांधव आहे तो मात्र या नेत्यांच्या सोबत जाताना दिसत नाही. तशा प्रतिक्रिया सोशल मीडियावर दिसत आहेत. आणि मित्रांनो, हा जो काही मराठा समाज आहे याची विभागणी होऊ नये. जर ज्योतिताई मेटे उभा राहिल्या असत्या तर त्या मराठा समाजाच्या आहेत, बजरंग सोनवणे हेही मराठा समाजाचे आहेत, अशोक हिंगे हेही मराठा समाजाचे आहेत. मतांची विभागणी जर झाली तर या ठिकाणी महाविकास आघाडीला फटका बसेल आणि परिणामी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून येईल, जो की मराठा समाजाला आज नकोय. जरांगे पाटील भारतीय जनता पार्टीच्या विरोधात बोलतायत आणि ज्यांना पाडायचं त्यांना पाडा असं ते सांगतायत, परंतु हे बोलताना Devendra Fadanvis यांच्यावरती स्पष्टपणे आपला रोष व्यक्त करतायत आणि त्यामुळे मराठा समाजाची भूमिका भारतीय जनता पार्टीच्या विरोधात गेली. मराठा मतांची विभागणी होऊ नये यासाठी ज्योतिताई मेटे यांनी माघार घेतलेलं स्पष्टपणे पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. कारण माझ्यावरती समाजाचा रेटा होता की मी निवडणूक लढवावी, परंतु आता ज्यावेळेस बजरंग सोनवणे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे त्यावेळेस मराठा समाजाचा माझ्यावरती आता दबाव आहे की आपल्या मतांची विभागणी होऊ नये आणि या ठिकाणी चुकीचा परिणाम होऊ नये यासाठी माघार घ्या आणि म्हणून मी माझी माघार घेते. परंतु या पुढच्या काळामध्ये शिवसंग्रामला राज्यामध्ये ताकदीनं उभा करण्यासाठी आपली भूमिका असेल त्यांनी स्पष्ट सांगितलंय. मित्रांनो, आता ज्योतिताई मेटे जर उमेदवार नसतील तर याचा परिणाम नेमका कोणावर होणार आहे, म्हणजे कोणाला दणका बसेल आणि कोणाला फायदा होईल हे जर याचा विचार केला तर जिल्ह्यातलं वातावरण आपण पाहिलं तर ज्योतिताई मेटे यांच्या माघार घेण्यामुळं तमाम मराठा समाज जो एकवटलेला आहे तो भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जाणारा जो समाज आहे तो पूर्णच्या पूर्ण मतदान महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या मागं जाताना दिसतंय, तसं लोक त्या ठिकाणी स्पष्टपणे बोलतायत आणि याचा परिणाम भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार असलेल्या पंकजाताई मुंडे यांना सहन करावा लागेल अशी स्थिती आहे. जरी मराठा नेत्यांची, प्रस्थापित नेत्यांची फौज त्यांच्यासोबत असली तरी गरजवंत मराठा आजही पंकजाताई मुंडे यांच्या बाजूने उभा राहताना दिसत नाहीये. ही वस्तुस्थिती आहे आणि आपल्याला नाकारून चालणार नाही, कारण पंकजाताई प्रत्येक मतदारसंघामध्ये बैठका घेत आहेत, नाट्यगृहामध्ये किंवा मंगल कार्यालयामध्ये त्या ठिकाणी सभा होत आहेत, परंतु या ठिकाणी उपस्थित कोण आहे याची जर आपण चाचपणी केली तर मराठा समाज बांधव आजही त्या दौऱ्याकडे पाठ फिरवताना दिसत आहेत. काही बोटावर मोजण्या इतका समाज बांधव तिथं जातोय, पण त्यांच्याही प्रतिक्रिया घेतल्यानंतर आम्ही समाजासोबत आहोत, जरांगे पाटील जो आदेश देतील त्याच पद्धतीने आम्ही मतदान करू असं ते स्पष्टपणे सांगतायत. एकंदरीत ज्योतिताई मेटे यांनी आपली उमेदवारी माघार घेतल्यामुळं Beed जिल्ह्यामध्ये एक नवा ट्विस्ट आलेला आहे आणि या ठिकाणी जी तिरंगी फाईट होईल असं वाटत होतं ती आता तिरंगी होताना दिसत नाही, ती दुरंगी फाईट होईल. महाविकास आघाडी विरोधात महायुती हे दोनच पक्ष, दोनच गट या ठिकाणी प्रतिस्पर्धी एकमेकांचे असतील. वंचित बहुजन आघाडीचा सुद्धा एवढा परिणाम या ठिकाणी जाणवत नाहीये, कारण अशोक हिंगे पाटील हे सुद्धा मराठा आरक्षण लढ्यातले नेते आहेत, लढवय्ये नेते आहेत, परंतु त्यांच्या पाठीमागे जात असताना Beed जिल्ह्यातला मतदार विचार करतोय की आपल्याला जो उमेदवार पाडायचा आहे त्याच्यासाठी सक्षम त्याच्या प्रतिस्पर्धी उमेदवार कोण आहे आणि तो आज एका महाविकास आघाडीचा उमेदवार आहे असं मत जनतेचं आहे, प्रतिक्रिया तसा देत आहेत आणि मी आपल्याला ही माहिती फक्त या ठिकाणी सांगतोय. अशा पद्धतीनं ज्योतिताई मेटे यांच्या माघार घेण्याचा इफेक्ट भारतीय जनता पार्टीला होतोय. जरांगे पाटलांचा इफेक्ट सुद्धा भाजपला Beed जिल्ह्यामध्ये सहन करावा लागेल अशी स्थिती दिसते. एकंदरीत बजरंग बाप्पा किंवा पंकजाताई दोघांनीही अद्याप उमेदवारी अर्ज दाखल केलेले नाहीयेत. ज्यावेळेस उमेदवारी अर्ज दाखल करतील त्याच नंतर आपल्याला खरा परिणाम कोणावर होतो आणि कोण कोणाच्या मागे जाईल, कोणाला फटका बसेल हे आपल्याला समजेल. कारण उमेदवारी भरेपर्यंत अजूनही कोण उमेदवारी भरतो आणि कोण माघार घेतो हे या राज्यात समजत नाहीये. त्यामुळे उमेदवारी जाहीर होईपर्यंत कोणाला फटका बसेल, कोणत्या नेतृत्वाला फायदा होईल हे मी सांगत नाही, परंतु निश्चितपणे ज्योतिताई मेटे यांनी माघार घेतलेली आहे, याचा जो काही फायदा होईल तो महाविकास आघाडीला होईल आणि महायुतीला याचा फटका बसेल असं चित्र आज तरी Beed जिल्ह्यात आहे. ही माहिती मला आपल्याला द्यायची होती, मी आपल्यापर्यंत दिली. तुम्हाला काय वाटतंय की ज्योतिताई मेटे यांनी माघार घेतल्यानं महाविकास आघाडीला फायदा होईल का किंवा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला फटका बसेल का? तुमचं काय मत आहे? तात्काळ आपली प्रतिक्रिया द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असते, ती अभ्यासू असते, म्हणून आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.